स्वागत आहे तुमचं Adhiras recipe या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज केळीच्या फुलाची भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते, पण माझ्या पद्धतीने बनवून बघा. त्याचबरोबर ही रेसिपी खूप हेल्दी आहे. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. केळीच्या फुलाची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला थोडेसे जिरे घालून घेते, त्यानंतर थोडीशी मोहरी, त्यानंतर आपण यामध्ये घालूयात कांदा. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा 1-2 मिनिट मीडियम फ्लेमवरती. तुम्ही पाहू शकताय कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी यामध्ये ॲड करणार आहे टोमॅटो. टोमॅटो 1-2 मिनिट परतून घ्यायचा. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते 1 चमच मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ त्यामध्ये ॲड करू शकता. या स्टेपलाच मीठ ॲड करायचं, म्हणजे टोमॅटो पटकन विरघळतो. तुम्ही पाहू शकताय आपला टोमॅटो व्यवस्थित विरघळलेला आहे तेलामध्ये. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते महाराष्ट्रीयन चटणी. तुम्ही तुमच्या डेली भाज्यांसाठी जो कोणता मसाला वापरता तो वापरू शकता. 1.5 चमच मी ॲड केलेले आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं एकदा. मसाले जेवढे चांगले भाजतील तेवढ्या भाजीला टेस्ट छान येते. एकाद मिनिट परतून घेते मी. त्यानंतर मी यामध्ये चणा डाळ मिक्स करते. चणा डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते केळीची फुलं. ही मी व्यवस्थित साफ करून घेतलेली होती आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. त्यामध्ये काय होतं, पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळं त्याचा कडवटपणा निघून जातो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता 10 मिनिटासाठी भाजी झाकून ठेवायची. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे, मीडियम टू लो. तर 10 मिनिट झालेले आहेत, मी झाकण उघडलेलं आहे. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते ही रेसिपी. धन्यवाद.